आदाब जय हिंद मैं वजीद खान और आप देख रहे हैं लेखनी शस्त्र न्यूज़ लेखनी शस्त्र न्यूज़ में आपका स्वागत है नमस्कार लेखनी शस्त्र न्यूज़ मध्ये आपण सर्वान्चे पुन्हा एकदा स्वागत बंगालीदेशी हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचारांच्या निषेधार्थ जळगा जामोट कडकडीत बंद ठेवण्यात आले बांग्लादेशमध्ये हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचार निषेधार्थ आज जळगा जामोट शहर व तालुक्यातल कडकडीत बंद पाहायला मिळाले यावेळी शहरातील विविध हिंदुत्ववादी संघटना व सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद आवाहन करण्यात आले यावेळी बांगलादेशातील हिंदू धर्मी बांधवावर होणाऱ्या अत्याचाराबाबत माननीय राष्ट्रपती महोदय यांना उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांच्या मार्फत निवेदन देण्यात आले निवेदनामध्ये दे असे नमूद आहे की बांगलादेश सरकारने तेथील हिंदूवरील अत्याचार त्वरित थांबावे व शांतता प्रस्थापित करावी तसेच त्यासाठी भारत सरकारने तटस्थ भूमिका सोडून तेथील सरकारवर दबाव आणावा व ते तेथील हिंदूंना संरक्षण द्यावे अशी कडकडीची भावना व्यक्त करण्यात आली आहे निवेदन देण्याकरता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विश्व हिंदू परिषद बजरंग दल भारतीय जनता पार्टी शिवसेना जळगाव जामोद वकील संघाचे अध्यक्ष तसेच हजारो हिंदू बांधवांची उपस्थिती यावेळेस होती बघत रहा लेखनी न्यूज जामोद प्रतिनिधी सय्यद इम्रान यांच्यासोबत जय हिंद आपण गेल्या काही दिवसा काही दिवसापूर्वी पासून बांगलादेश मधील न्यूज इलेक्ट्रॉनिक मीडिया सोशल मीडिया त्यानंतर प्रिंट मीडिया या माध्यमातून आपण पाहत आहोत बांगलादेशातील हिंदूंवर अमानुष अत्याचार होत आहे त्यांची घरेदारे जाळण्यात येत आहे आपल्या हिंदू स्त्रियांवर अत्याचार होत आहे त्यांची हिंदूंची कत्तल होऊन त्यांना उलटे लटकण्याचे आपण व्हिडिओ पाहिलेले आहे त्यानंतर करता आज आपण सर्व सकल हिंदू समाज या माध्यमातून राष्ट्रप एस डी ओ साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रपतींना निवेदन देण्याकरता येथे आलेलो आहे जर या शासनाने बांगलादेश बांगलादेश या आपला भारत सरकारने बांगलादेश सरकारवर दबाव टाकून तिथल्या हिंदूंना सुरक्षित करावे कारण त्या ठिकाणच्या हिंदूंचासुद्धा बांगलादेश घडवण्यामध्ये दे, बांगलादेशाच्या विकासामध्ये हिंदूंचा फार मोठा वाटा आहे त्याकरता भारत सरकारने त्यांच्यावर दबाव टाकून तिथला हिंदू सुरक्षित करावा धन्यवाद